मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध घेणारा संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या सव्वीस एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होण्यासाठी आता सज्ज झालाय. या चित्रपटाचा मुहूर्त हा जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी येथे करण्यात आला होता आणि आता या चित्रपटाच्या प्रमोशनलाही येथूनच सुरुवात करण्यात आली आहे. शिवाजी दोलताडे यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी निभावलेली असून सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटांचं लेखनही केलंय. सहनिर्माते रामदास मेदगे, जान्हवी मनोज तांबे, दत्तात्रय लोहकरे, कार्तिक दोलताडे, नर्मदा सिने व्हिजन हे आहेत. तर डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद आणि पटकथा लिहिली आहे. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका अभिनेता रोहन पाटील यांनी साकारली आहे. संघर्ष योद्धा हा माझा पहिलाच बायोपिक आहे. याआधी मी मुसंडी, मजनू, धुमस असे चित्रपट दिग्दर्शित केले आहेत. एखाद्या काल्पनिक गोष्टींवर चित्रपट बनवणं हे जरा सोपं असतं, कारण त्यात आपण काही गोष्टी या जोडू शकतो. परंतु एखाद्या चालू घडामोडीवर चित्रपट हे तेवढेच कठीण असते. त्यामुळे हा चित्रपट बनवणं माझ्यासाठी मोठं चॅलेंज होतं. पण वेळोवेळी मला स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी आणि त्यांच्या टीमनं योग्य ती मदत केली हे मी नक्कीच नमूद करू इच्छितो आणि त्यामुळेच हे मी शिवधनुष्य पेलू शकलो, असं दिग्दर्शक शिवाजी दोलताडे यांनी सांगितलंय. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मनोज जरांगे पाटील यांची व्यक्तिरेखा मला करायला मिळाली. आजवर अनेक वेगवेगळ्या चित्रपटातून मी भूमिका केल्या आहेत, पण या चित्रपटातील ही व्यक्तिरेखा मला खूप काही देऊन गेली. संघर्षातून उभे राहून आज ते एका वेगळ्या उंचीवर पोहोचले आहेत. त्यांचे हावभाव आणि अन्य गोष्टींचा मी बारकाईनं अभ्यास केलाय आणि त्यांचीसुद्धा मला तेवढीच साथ लाभली आहे. त्यांच्या या प्रेरणादायी प्रवास नक्कीच बघण्यासारखा आहे आणि तुम्ही हा चित्रपट नक्कीच जाऊन पाहाल अशी मला खात्री असल्याचं अभिनेता रोहन पाटील यांनी सांगितलंय. मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष हा खडतर असून संपूर्ण जगाला समजावा यासाठी मी या चित्रपटाची निर्मिती करण्याचा निर्णय घेतलाय. केवळ व्यक्तीसाठी न लढता समाजासाठी आज ते लढत आहेत. ही छोटी गोष्ट नाही. त्यांनी आजवर अनेक उपोषणं केलीत, हार मानली नाही. माझं मी भाग्य समजतो की या चित्रपटाची निर्मिती करण्याची सुवर्णसंधी मला मिळाली, असे चित्रपटाचे निर्माते गोवर्धन दोलताडे यांनी सांगितलंय. काही दिवसांपूर्वी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाच्या टीजरला सोशल मीडियावर तुफान प्रतिसाद मिळाला होता आणि त्यानंतर सुप्रसिद्ध गायक अजय गोगावले यांच्या सुमधुर आवाजातील हृदयाला भिडणाऱ्या उधळीन जीव या गीतानं रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलंय. या चित्रपटात अभिनेता संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख, अभिनेते मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, अभिनेत्री सुरभी हांडे, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत भोंडे, सुनील गोडबोले, माधव अभ्यंकर, सोमनाथ अवघडे, किशोर चौगुले, सिद्धेश्वर झाडबुके, उर्मिला डांगे यांच्याही प्रमुख भूमिका आहेत.
सर्वांना जय शिवराय. मी अभिनेता रोहन पाटील. येत्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला राज्यभर प्रदर्शित होत असलेला सिनेमा संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील ह्याच्या प्रमोशनसाठी आम्ही राज्यव्यापी दौऱ्यावर असताना आज आमच्या प्रमोशन दौऱ्याची गाडी ही नाशिकमध्ये आलेली आहे. माझ्याबरोबर सोमनाथ अवघडे सहकलाकार आहेत, आमचे ज्येष्ठ कलाकार मोहन जोशी सर आहेत जे जरांगे पाटलांच्या वडिलांच्या भूमिकेत आहेत, आमचे निर्माते आहेत गोवर्धन दोलताडे, बाकी सहकारी आहेत, आमचे कॅमेरामॅन आहेत. मी ह्या सिनेमामध्ये माननीय जरांगे पाटील साहेब यांची भूमिका साकारली. खूप चांगला सिनेमा आहे. आपण पाहिलं की जरांगे पाटलांचं यश, जरांगे पाटलांचा तामझाम हा राज्याने नाही तर जगाने बघितला, पण जरांगे पाटलांचा संघर्ष हा तुम्ही आम्ही कुणीच बघितलेला नाही. म्हणजे अगदी त्यांच्या जिल्ह्यात सुद्धा तो माहीत नाही आणि तो संघर्ष पुरेपूर ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवला आहे. मला राज्याला त्यांचं यश दाखवणं ह्या सिनेमातून आमचा हेतू नाही, राज्याला जरांगे पाटलांचा संघर्ष, कारण जरांगे पाटलांना मराठा समाजासाठी आरक्षणासाठी का लढाऊ वाटला आणि मनोज जरांगे पाटील तयार कसे झाले, का झाले, ह्या गोष्टीची उत्तर ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दिलेली. येत्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला हा सिनेमा आम्ही राज्यभर रिलीज करतोय. खूप चांगल्या पद्धतीने, म्हणजे आम्हाला ह्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी एक आगळा वेगळा अनुभव येतोय की सिनेमाचं प्रमोशन म्हणलं की ते प्रॉपरली नॉर्मल पद्धतीने होतं, म्हणजे प्रेस कॉन्फरन्स असेल, कॉलेज व्हिजिट असतील किंवा फार तर फार चॅनल व्हिजिट असतील, पण ह्याच्या प्रमोशनसाठी आम्हाला चौका चौकात अडवलं जाते, शंभर दोनशे लोकांचा घोळका भेटतोय, प्रत्येक दहावीस किलोमीटरला असा प्रकार बघायला भेटतोय. म्हणजे साताऱ्यावरून तर आम्हाला एक फोन आलाय मानखटावरून की येत्या चौदा तारखेला दहा हजार लोकांची सभा अरेंज केली. सभा आत्तापर्यंत आपण ऐकल्या त्या नेत्यांसाठी होत्या, पण ही सभा म्हणले नेत्यासाठी नाही, ही ही सभा मनोज जरांगे पाटलांवर बनलेल्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी. म्हणजे इतिहासामध्ये एक वेगळा प्रकार होतोय की एक सिनेमा निघतो आणि त्याच्या प्रमोशनसाठी दहा हजार लोकांची सभा अरेंज केली जाते. म्हणजे हा हा जो सिनेमा आहे हा आता आमचा राहिलेला नाही, हा सिनेमा समाजाने हातात घेतलेला आहे. आणि मला राज्याच्या प्रेक्षकांना एवढं एकच सांगायचं आहे की निर्मात्याचा फायदा हो होईल म्हणून नाही, पण आपल्या एका सर्वसामान्य माणसाची गाथा ही राज्याच्या पुढे येणार आहे. त्याच्यामुळे आपण हा सिनेमा सव्वीस एप्रिलला जाऊन बघा आणि आपण तो बघाल. आणि मला आपल्या माध्यमातून अजून एक गोष्ट सांगायची की हा सिनेमा सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी बघा. म्हणजे ठीक आहे, मराठा समाज तर ह्या सिनेमाला डोक्यावर घेणार आहे, पण इतर जातीतल्या लोकांनी पण का बघावा की संघर्ष कसा करावा. मी तर सांगेल की आपल्या जगामध्ये असो किंवा देशामध्ये असो, जर संघर्षच करायचा असेल तर तो माननीय जरांगे पाटलांसारखा करावा. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. हेच आमच्या ह्या सिनेमातून राज्याला दाखवून द्यायचं आहे. ह्यामध्ये आमचे नाशिकचे सहनिर्माते रामदास मेदगे, जान्हवी मनोज तांबे असतील, विठ्ठल पाचपिंड असतील किंवा दत्तात्रय लोहकरे असतील, यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी आलात, आपले आभार व्यक्त करतो.
जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील अतिशय ज्वलंत प्रश्न या चित्रपटात मांडलेला आहे. आणि मला असं वाटतं की रोहन सरांनी सांगितलं आहे त्याप्रमाणे प्रत्येक कलाकारांनी, दिग्दर्शकांनी, इव्हन डी ओ पींनी आमच्या जीव तोडून मेहनत केली आहे आणि कष्टाचं फळ हे नेहमीच चांगलं असतं, कधी वाया जात नाही. तुम्ही प्रयत्न करत राहा, भिंत किती कडक असली तरी तुम्ही धडक माराल तर भिंत पडतेच ती. आणि यश हे तुमच्या कामामुळेच तुम्हाला मिळतं. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही आज एवढ्या मोठ्या संख्येने इथं पत्रकार म्हणून आलात, तुम्ही ह्या लोकांना उद्युक्त करा हे चित्रपट बघण्यासाठी की जरांगे पाटलांनी संघर्ष कसा केला एका समाजासाठी. आणि खरंच कौतुक आहे त्या माणसाचं की आज कोट्यावधी लोक त्यांचे फॉलोअर्स आहेत आणि अख्ख्या सरकारला त्यांनी हिशोब मागितला आहे सगळ्या गोष्टीचा. आणि मला असं वाटतं की त्यात त्यांना यश नक्की मिळेल. आणि आम्ही प्रयत्न करतो आहे आमच्या बाजूने, तुम्ही तुमच्या बाजूने प्रयत्न करा की हा चित्रपट चालेल, सगळेजण बघतील. आणि सव्वीस एप्रिलला हा चित्रपट अनेक ग्रह चित्रपटगृहामध्ये रिलीज होणार आहे. तुम्ही सगळ्यांना बघण्याची विनंती करा. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी लेखक निर्माता गोवर्धन दोलताडे. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला संपूर्ण राज्यभर खूप मोठ्या प्रमाणात रिलीज होणार आहे आणि हा चित्रपटाचा मी लेखक पण आहे. त्यामुळे लेखक म्हणून माझी संपूर्ण राज्यातील जनतेला, सर्व बहुजनांना, सर्वांना माझी विनंती आहे की ह्या चित्रपटातून आपण जरांगे पाटलांचा संघर्ष, कारण सर्वसाधारण व्यक्ती काय करू शकते, कारण खूप त्यांचा म्हणजे त्यांचा जो संघर्ष आहे अतिशय भयानक आहे. म्हणजे या जे आपण आतापर्यंत संघर्षाचे चित्रपट पाहिले पण काल्पनिक पाहिले, पण हा जो संघर्ष आहे हा वास्तविक वास्तविक आहे, वास्तववादी आहे आणि आपल्या समोर घडलेला आहे काहींच्या. कारण या चित्रपटाला जो आम्ही लोकेशन असतील, म्हणजे त्यांचं घर असेल, त्यांचं प जे उपोषण स्थळ असतील किंवा त्यांचं जे काही आंदोलन स्थळ असतील, हे सगळं वास्तव रिअल दाखवलं आहे. त्यांचं घर जर बघितलं त्या चित्रपटातून तर कुणाला विश्वास पण बसणार नाही, कारण सभेपर्यंत भरपूर लोकं गेली पण त्यांच्या घरापर्यंत काही लोकं गेली नाही. त्यामुळे त्यांचं घरसुद्धा कसं होतं, त्यांनी किती जमिनी गे विकल्या, काय आज कशा परिस्थितीत सुरुवात झाली त्यांची, अक्षरशः म्हणजे मी सगळं नाही सांगणार पण पाच माणसांपासून आंदोलनाची सुरुवात केलेली आज करोडो लोकांपर्यंत नेऊन पोहोचवणे हे एवढं सोपं नाही. आणि हे सगळं करत असताना कुठला आधार नसताना स्वतःला आज मोटरसायकलसुद्धा नाही, म्हणजे साधी आज सर्वात गरीब माणसाकडे सुद्धा आज मोटरसायकल आहे पण त्या व्यक्तीकडे आज स्वतःची गाडीसुद्धा नाही. हे सगळं नसताना एवढं मोठं आज क म्हणजे राज्यच नाही तर आज राज्याच्या बाहेर पण ते चाललेत. म्हणजे आज इतर राज्यांमध्ये सुद्धा त्यांच्या बैठका चालू झाल्यात. म्हणजे ज्या ठिकाणी त्यांना ती भाषासुद्धा येत नाही त्या ठिकाणी आज कालच बिदर कर्नाटकमध्ये त्यांची सभा खूप मोठी सभा झाली, जशा राज्यात होतात तशा पद्धतीने त्या महान व्यक्तीवरती हा चित्रपट आहे. तरी माझी महाराष्ट्रातील रसिक प्रेक्षकांना खूप विनंती आहे की हा चित्रपट तुम्ही नक्की बघा, कारण हा चित्रपट येणाऱ्या पिढीसाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचा ठरणार आहे. येण्याची येणारी पिढी असा जर संघर्ष करायला शिकली तर नक्कीच त्या ठिकाणी ती यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला हा चित्रपट नक्की पहा. धन्यवाद.